नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री तसेच मित्रांनो दोन जुलैला राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवर पाहताय ते लोकेशन देखील कळवा. तर मित्रांनो आज रात्री मध्यरात्री तसेच दोन जुलैला या ठिकाणी कोणकोणत्या भागात पाऊस असणार आहे ते आपण विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील भागामध्ये या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस हा भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण बघू शकता स्क्रीनवरती वाशिम, पुसद, यवतमाळ, अकोला या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. अमरावती, अकोट, आर्वी या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी जालना, पैठण, छत्रपती संभाजीनगर, माजलगाव, जिंतूर या ठिकाणी परभणी, हिंगोली, नांदेड, परळी, केज या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये देखील उदगीर, औसा या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील कळंब, भूम, परांडा, वाशी, उमरगा, तुळजापूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच बार्शी, परांडा, कर्जत, जामखेड, करमाळा, इंदापूर, कुर्डुवाडी, बारामती, दौंड, जेजुरी, राहू, सासवड या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील या भागामध्ये देखील भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. जेजुरी, पुणे, दौंड, राहू, चाकण, मंचर या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील पाऊस हा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. लोणंद, फलटण, वाई, सातारा, वडूज, विटा या भागामध्ये पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमधील जिल्ह्यांमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर या कोकणपट्टीच्या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो येलो अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्ट आहे. म्हणजेच या भागामध्ये अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. आपण बघू शकताय मुंबई, कल्याण डोंबिवली, खोपोली या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतो. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मोठ्या प्रमाणावर पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये तर पावसाची संततधार हे आपल्याला पाहायला मिळतच आहे. तसेच मित्रांनो जळगाव, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. मनमाड, चाळीसगाव या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. मालेगाव, सटाणा या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा जर विचार केला मित्रांनो, आज रात्री दहा नंतर मध्यरात्री तसेच दोन जुलैला या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असो, विदर्भ तसेच मध्य महाराष्ट्र, खानदेश, या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या संपूर्ण महाराष्ट्रातील भागांमध्ये आपल्याला पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळतो. या ठिकाणी मान्सून पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर सक्रिय झालेला आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.